शहीद होण्याचे एक दोन दिवस अगोदर करकरे त्यांच्याकडे आले होते की Malegaon ची केसची तपास तपासासाठी त्यांच्यावर दिल्लीवरून एक मोठ्या पुढारीचा प्रेशर होता. There was pressure on me to go soft. आणि निकालानंतर त्या बोलल्या आहेत, where has all that evidence gone? डॉक्टराचे मर्डरमध्ये दोन आरोपींना शिक्षा देताना सुद्धा जज साहेबांनी लिहिलेलं आहे, तीन लोक सुटून गेले. Who was the main conspirator ज्यांनी हा मर्डर करण्याचं कट केलं, त्यांच्यापर्यंत सी बी आय किंवा पोलीस पोचू शकले नाही. Either it is their failure or it is deliberate or there is the influence of some powerful persons. की सात अकराचा जो ट्रेन ब्लास्ट आहे त्यामध्ये गेलेले जवळजवळ एकशे नव्वद विक्टिम्सला आपण न्याय मिळू देऊ शकलो नाही. Malegaon केसमध्ये आपण न्याय देऊ शकलो नाही. डॉक्टरांचे मर्डरमध्ये हा कट कोणी रचला तिथपर्यंत आपण पोचू शकलो नाही. Along with various reasons, one is political interference. Neelam गोरेताई आणि मिलिंद नार्वेकर ह्या दोघांना पुण्यात कसं व्हायलन्स घडवून यावं याचा कट करताना आम्ही इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्समध्ये रेकॉर्ड केलं. The day khaki becomes bhagwa, green or white, it is extremely dangerous. मला अंध श्रद्धा निर्मूलन समितीने बोलवला, त्याबद्दल आपण काय बोलावा ह्याबद्दल मी विचार करत होते. तेवढ्यात माझा एक लेख लोकसत्तात आलं आणि मला सुमारे वीस ईमेल्स आणि आठ दहा व्हॉट्सॲप मेसेजेस की तुम्ही फार धाडसी आहात, तुम्ही काय लिहिलो, आम्ही तुमच्याशी सहमत आहोत, आणि एक धमकीचा ईमेल, तुम्ही ह्या कार्यक्रमाला कशाला जाता. हे सर्व झाल्यानंतर मला वाटलं आपण त्याच विषयावर आज बोलूया. आणि त्याचे दोन विश विशेष जे मुद्दे आहेत, एक पॉलिटिकल इंटरफेरन्स जो मी ह्या लेखमध्ये मांडलेला आहे की ज्यावेळी आम्ही पोलीस अधिकारी कर्मचारी म्हणून किंवा आणखीन विभागात काम करतो तर आमच्यावर जेवढा प्रेशर येतं त्यांनी आमची कार्यक्षमतावर कसं वाईट परिणाम होतो आणि how instead of reaching the truth आम्ही रस्ता विसरून जातो.
मला असं वाटलं, ज्यावेळी हेमंत करकरे साहेब रिबेरो सरांकडे गेले आणि रिबेरो सरांनी पंजाबचा एक मोठा न्यूजपेपर आहे the Tribune, त्यात लिहिलं की शहीद होण्याचे एक दोन दिवस अगोदर करकरे त्यांच्याकडे आले होते की Malegaon ची केसची तपास तपासासाठी त्यांच्यावर दिल्लीवरून एक मोठ्या पुढारीचा प्रेशर होता. त्यानंतर रोहिणी सालियन मॅडम, ज्यांच्याशी मी तीन वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, प्रॉसिक्युटर म्हणजे एकदम कमिटेड, सिन्सिअर, नॉलेजेबल प्रॉसिक्युटर, त्यांना बाजूला करून ही केस जेव्हा एन I एने हातात घेतली आणि त्यांनी सुद्धा असा इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की there was pressure on me to go soft. आणि निकालानंतर त्या बोलल्या आहेत, where has all that evidence gone? त्याशिवाय डॉक्टराचे मर्डरमध्ये दोन आरोपींना शिक्षा देताना सुद्धा जज साहेबांनी लिहिलेलं आहे की तीन लोक सुटून गेले. Who was the main conspirator ज्यांनी हा मर्डर करण्याचं कट केलं, त्यांच्यापर्यंत सी बी आय किंवा पोलीस पोचू शकले नाही. Either it is their failure or it is deliberate or there is the influence of some powerful persons. तर तुम्ही स्वतः विचार करा, आपण सर्व इथे you are all very educated, aware, engaged citizens, की जर एवढे संवेदनाशील खून आणि Malegaon सारखे टेरर केसमध्ये पॉलिटिशियन्स इंटरफेअर करतात आणि विक्टिम्सला न्याय मिळत नाही, तर ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय होऊ शकते? आणि what really troubled me was, you पीचे एक रिटायर्ड डी जी यांनी एक मोठा लेख लिहिला एका न्यूजपेपरमध्ये आणि महा महाराष्ट्र पोलिसांवर तशेरे त्यांनी काढले. I felt terrible. आता I am retired, but it is true की सात अकराचा जो ट्रेन ब्लास्ट आहे त्यामध्ये गेलेले जवळजवळ एकशे नव्वद विक्टिम्सला आपण न्याय मिळू देऊ शकलो नाही. Malegaon केसमध्ये आपण न्याय देऊ शकलो नाही. डॉक्टरांचे मर्डरमध्ये हा कट कोणी रचला तिथपर्यंत आपण पोचू शकलो नाही. Along with various reasons, one is political interference. ज्यावेळी मी पुणे इथे पोलीस कमिशनर होते, एकदा आम्ही इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्समध्ये, आता मी नाव घेते कारण मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे, नीलम गोरेताई आणि मिलिंद नार्वेकर ह्या दोघांना पुण्यात कसं व्हायलन्स घडवून यावं याचा कट करताना आम्ही इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्समध्ये रेकॉर्ड केलं. आणि ज्यावेळी ह्या केसला रजिस्टर झालं पाहिजे, मी असा धोरण घेतला, असा हट्ट धरला, because my officers were telling me की मॅडम हा करू नका. एका अधिकारीने, आणि मी पुस्तकात लिहिलेलं आहे, he told me, madam तुम्ही हा केस एवढे पॉवरफुल पॉलिटिशियन्स मिलिंद नार्वेकर आणि नीलम गोरेताई ह्यांच्यावर तुम्ही केस दाखल करू नाही, कारण his words were, we want to see you as Commissioner of Police Mumbai. म्हणजे जर तुम्ही ही केस दाखल केली तर तुम्हाला कोणी कमिशनर करणार नाही, असा आमच्यावर प्रेशर येतो. आणि माझा काय म्हणणं होता, तुम्ही दाखल नाही करणार ना, मी माझ्या जॉईंट कमिशनरला म्हटलं तुम्ही जावा पोलीस स्टेशनला बसा आणि जोपर्यंत दाखल होत नाही एफ आय आर नंबर तुम्ही मला लेखी पाठवत नाही तोपर्यंत तुम्ही तो पोलीस स्टेशन सोडायचं नाही. Joint Commissioner had to go because our officers were very reluctant to register. आणि तपासासाठी मी माझे पर्सनल जे स्टाफ ऑफिसर होते त्यांना ती केस तपासायला दिली. त्यांनी एकदम व्यवस्थित तपास करून केस चार्जशीट केलं आणि नंतर काय, शासनाने ती केस परत काढून घेतली. Now you can imagine how powerful politicians are. आणि मग तुम्ही म्हणताय तुमचे मॅडम इन्स्पेक्टर काम करत नाही, तुम्ही I P S अधिकारी सुद्धा कॉम्प्रोमाइज झालेला आहात. अशी परिस्थितीमध्ये मला असं वाटतं आमच्याकडे काही वेळ there is no way out. सध्या अजून एक न्यूजपेपरमध्ये मी वाचलं आहे, political interference not only in policing, म्हणजे प्रत्येक विभागात हा जर ते जनहितसाठी आहे तर आम्हाला काहीही त्याबद्दल बोलायचे नाही. We also welcome it as officers. जर तुम्ही शा शासन म्हणून, मंत्री म्हणून लोकांसाठी काहीतरी करताय, we are more than happy to join you. पण तुम्ही म्हणताय की नागपूरमधली जी जो कारागृह आहे, ठाणेमधला जो कारागृह आहे तो आपण गावापासून लांब घेऊया. When the prison manual of Government of India, जो आमच्या स्टार आहे ज्याला आपण फॉलो करतो, त्याचे म्हणणं आहे की कारागृह विभाग कोर्टाजवळ, हॉस्पिटलजवळ, रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, जेणेकरून की इनमेट्स आणि कारागृह विभागात सत्तर टक्के अंडर ट्रायल्स आहेत, त्यांच्यावर अजून शिक्षा झालेली नाही, ह्याचे ह्यांना भेटायला जेव्हा त्यांचे नातेवाईक येतात म्हणून रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, कोर्टात केस लागणार आहे म्हणून कोर्टाजवळ, आणि in fact they have even written near mental hospitals, कारण inmates have lot of emotional आणि मेंटल ट्रॉमा. ही असताना आपण आता कारागृह विभाग गावातून बाहेर नेतो, ह्याची मागे काय भूमिका आहे ह्याची तुम्ही विचार करा, ह्याचा तुम्ही विचार करा. सर, माझा फर्स्ट पॉइंट is की हा मी कुठलाही धाडस दाखवत नाही राहिले, मी तुम्हाला what is reality of a very bitter political interference हे तुम्हाला मी उदाहरण देऊन आता सांगते, which I think most of you are aware. तुम्ही देखा अनदेखा करताय किंवा गप्प राहताय, हा तुमचा निर्णय आहे. दुसरा मुद्दा जो मी घेते, डॉक्टरांचा मर्डर झाला दोन हजार तेरामध्ये आणि दोन आरोपीची कन्व्हिक्शन केव्हा झाली? अकरा वर्ष नंतर. मुंबई टेन ट्रेन ब्लास्ट, आणि ज्यावेळी मी आर्टिकल लिहिलेला इंडियन एक्सप्रेससाठी, तर त्यांनी हेडिंग काय दिला, मी तर लिहिला होता investigation of terror cases. Indian एक्सप्रेसने माझा लेख वाचून, इंग्लिशचा लेख वाचून त्याला हेडिंग दिला nobody killed one eighty seven people. कारण आपण न्यायच देऊ शकलो नाही ह्या एकशे सत्याऐंशी लोकांना. कोणी मास मर्डर, एक्सप्लोसिव्स, आणि दोन हजार सहाची केस ह्याला कन्व्हिक्शन केव्हा मिळालं? नऊ वर्षानंतर, दोन हजार पंधरामध्ये. आणि अपीलमध्ये आरोपी केव्हा सुटले? अजून दहा वर्षानंतर. तर हा जो पॉलिटिकल इंटरफेरन्स is मुद्दा क्रमांक वन, आणि दुसरा हा जो इनएफिशियंट आणि long delayed justice, is it justice? त्या ह्याबद्दल विचार करणं फार आवश्यक आहे. ट्रेन ब्लास्ट नऊ वर्षानंतर शिक्षा होते आणि परत दहा वर्ष म्हणजे एकोणीस वर्षानंतर आरोपींना सोडण्यात येतं. Malegaon ची केस मला वाटतं दोन हजार आठची जे आहे आत्ता दोन हजार पंचवीसला सुटली. डॉक्टराचं मर्डर दोन हजार तेराचा दोन हजार चोवीस, आणि गौरी लंकेश, कलबुर्गी आणि पानसरे हे मर्डर अजून चार्जशीटेड आहेत, कोर्टात चालूच झाले नाही. सो my question is, आपण चर्चेला बसतो, आपण ह्याबद्दल दुःख, खेद, आक्रोश व्यक्त करतो, त्याचे पुढे काय? सो ज्यावेळी मी इश्यूज आयडेंटिफाय केलेले आहेत, पॉलिटिकल इंटरफेरन्स दोनच मी घेतले आणि एक very long dray delay in trial, तर उपाय म्हणून काय करावं? तर मी आज सकाळी सुहास पलशीकर सरांना फोन केला, म्हटलं सर एवढी नकारात्मक परिस्थिती आहे, ह्याचेत उपाय काय आहे? His point was, आणि which I totally agree, citizens engagement besides awareness. म्हणजे आपल्याला समजलेलं आहे आपली ही जे आहे क्रिमिनल जस्टिस सिस्टम याची परिस्थिती खराब आहे. We talk about it, but we have to take further action, citizens engagement. आणि त्यानंतर मी गुगलवर गेले, about thirty percent of India is middle class now. म्हणजे तुम्ही विचार करा, बाकीचे जो मी मला काय वाटला, जो less than one percent rich India आहे ना, तो काय करतो, पबिंगला जातो किंवा एस यू व्हीने आपल्याला रोडवर मारतो. So that less than one percent rich, you forget about that. About seventy percent जे आपली लोकसंख्या आहे ते डेली रोजगारमध्ये एवढी व्यस्त आहे फॉर the daily living की त्यांना विचार करण्याची आणि एंगेज करण्याची आणि शासनाला, स्टेटला किंवा ही वाईट परिस्थिती चॅलेंज करायला वेळच नाही. उरलेले आपण लोक आहोत. We have to not only speak and write, we have to hold government, state responsible. की जिथे एकशे वीसवे लॉ कमिशनने सांगितलं होतं की दहा लाख लोकांमागे पन्नास जज पाहिजे. जर हा जो एवढा उशिरा ट्रायल होतो, दहा दहा वर्ष केसच चालत नाही, गौरी लंकेशची अजून नाही चाललेली, पानसरेंची नाही चाललेली, कलबुर्गी यांची नाही चाललेली, डॉक्टरांना किती वर्षाने दोन आरोपींना शिक्षा होते. तर ह्यासाठी आवाज उठवणे फार आवश्यक आहे. Citizens engagement beyond criticism, holding our representative responsible फार आवश्यक आहे. आणि सेकंड, आपण सर्व, माझा पोलीस खातं आणि बाकीचे सर्व भागात we have to bring it day in day out that our loyalty should be only to the constitution.
मी बायबल वाचते, मी भगवद्गीता वाचते, मी गुरु नानक ग्रंथ वाचते किंवा मी कुराण वाचते. हे सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. घरी ऑफिसला आल्यावर जर आमच्यावर, आणि विशेषतः बघा आपल्या सर्वांना कधी ना कधी तर पोलीस स्टेशनला जावाच लागतं, पासपोर्ट असो किंवा कुठलं गंभीर गुन्हा असो. The day khaki becomes bhagwa, green or white, it is extremely dangerous. म्हणून संविधान, अवेक, अवेअर, एंगेज सिटीजन्स. आणि एक मला जे वाटतं, आपण एवढा फंडामेंटल राईट्सबद्दल बोलतो, फंडामेंटल ड्युटीज आपण का विसरलेले आहोत? इलेव्हन ड्युटीज आहेत, त्यात एक सायंटिफिक टेम्पर सुद्धा आहे, नो फॅनेटिसिझम सुद्धा आहे, इन्क्लुझिव्ह कल्चर, प्लुरलिझम सुद्धा आहे. So I think we have to bring our discussion आणि conversations back to fundamental duties also. आणि लास्ट पण व्हेरी इम्पॉर्टंट, कारण माझ्यासाठी पोलीस खात्याला सुप्रीम कोर्टने सुधारणा कशी आणावी त्यासाठी प्रकाश सिंग सरांनी एक आमचे रिटायर्ड डी जी यांनी पी I L केलं होतं. त्यामध्ये पोलीसला ऑटॉनॉमी द्यावी, अधिकाऱ्यांना दोन वर्षाचा टेन्युअर द्यावा. तुम्हाला आज आवडला नाही हा अधिकारी बदली करा, ह्याला पाठवून द्या कुठेतरी खुड्डे लाईन, पंजाबीचा हा वर्ड आहे, म्हणजे साईड पोस्टिंग देऊन टाका, कारण ह्यांनी मंत्र्याचं ऐकलं नाही. तर फिक्स्ड टेन्युअर आणि अधिकाऱ्यांना त्यांचे मेरिट, त्यांची जी नॉलेज आणि काम करण्याची जी पद्धत आहे त्याप्रमाणे मेरिटप्रमाणे त्यांची पोस्टिंग करा. लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम हे तुम्ही दोन वेगवेगळे पोलीस स्थापित करा. आपली माहितीसाठी काही वेळ एवढा सिरियस गुन्हा इथे घडलेला होता पुण्यात, पण सी एम साहेब येतात म्हणून आपला सर्व पोलीस सिस्टम कुठे जातो? Airport to government guest house लागलेले आपला बंदोबस्त, आणि ती महत्त्वाची घरफोडी किंवा महत्त्वाचा मर्डर किंवा झालेला आणखीन संवेदनाशील मर्डर हा बाजूलाच राहतो. तर प्रकाश सिंग सरांनी जे दिलेली सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेली पी I L, त्या अनुसराने सुप्रीम कोर्टाने लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम वेगळं करा, पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक त्यांची मेरिटप्रमाणे करा, त्यांना फिक्स टेन्युअर द्या आणि पोलीस कंप्लेंट अथॉरिटी, हे काय महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत, त्यांचा पाठपुरावा as aware, awake, engaged citizens करणे फार आवश्यक आहे. तर संविधान, aware, engaged citizens, holding our political leaders responsible, Fundamental duties and constitution supreme हे जर आपण ह्यांच्याबद्दल विचार केला आणि त्याप्रमाणे फील्डमध्ये, ग्राउंडमध्ये येऊन काम करायला सुरुवात केली तर हा जे सध्याची निराशजनक परिस्थिती आहे आपण त्यातून बाहेर निघू शकू. Otherwise, like he said, when they came for the socialist, I did not speak because I am not a socialist. When they came for the trade unionist, I did not speak because I am not a trade unionist. When they came for the Jews, again I did not speak. I am not a Jew. When they came for me, there was nobody to speak. धन्यवाद. जय हिंद.